नमस्कार, आपणा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदनम श्रीकृष्णम वंदे जगद्गुरुम. बंधू भगिनींनो, या प्रस्तुत श्लोकाचे अंतिम चरण फार महत्त्वपूर्ण आहे. येशू ख्रिस्तांनी ख्रिश्चन धर्माची स्थापना केली तर ते त्यांचे गुरु झालेत. मोहम्मद पैगंबरांनी इस्लाम धर्माची स्थापना केली तर ते त्यांचे गुरु झालेत. महावीरांनी जैन धर्माची स्थापना केली तर ते त्यांचे गुरु आणि बुद्धांनी बौद्ध धर्माची स्थापना केली तर ते त्यांचे गुरु झालेत. अशा प्रकारे प्रत्येक धर्मगुरूंनी आपापल्या धर्माची स्थापना केली आणि ते त्या त्या संप्रदायाचे गुरु झालेत. परंतु या संपूर्ण जगताचा कुणी गुरु आहे की नाही, तर ते आहेत श्री कृष्णम वंदे जगद्गुरुम, ज्यांनी या सृष्टीची रचना केली त्या परब्रह्म परमेश्वराचे अवतार भगवान श्रीकृष्ण या अखिल जगताचे गुरु आहेत. या संसाराच्या चक्रव्यूहामध्ये अडकलेल्या या जीवांना त्यातून मुक्त करून आपली प्राप्ती देण्यासाठी परमेश्वर स्वतः निराकारातून साकार होऊन या पृथ्वीवर अवतार धारण करीत असतात. परमेश्वर या मनुष्याच्या रूपाचा व गुणधर्मांचा स्वीकार करीत असतात आणि याच गुणधर्मांच्या कारणाने एक ईश्वर अवतार दुसऱ्या ईश्वर अवताराचे गुरुत्व स्वीकार करीत असतात. भगवद्गीतेतील अध्याय 3 मधील 21व्या श्लोकात श्रीकृष्ण भगवंत सांगतात, यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. अर्थात श्रेष्ठ लोक जसे आचरण करतात त्यांना बघून त्याचप्रमाणे बाकी जनलोक त्यांचे अनुकरण करीत असतात आणि याच गोष्टीला धरून सर्व ईश्वर अवतार धारण केल्यानंतर दुसऱ्या ईश्वर अवताराचे गुरुत्व स्वीकार करीत असतात. जसे श्री दत्तात्रेय प्रभूंचे गुरुत्व श्री चक्रपाणी महाराजांनी स्वीकार केले, श्री चक्रपाणी महाराजांचे गुरुत्व श्री गोविंद प्रभू बाबांनी स्वीकार केले आणि श्री गोविंद प्रभू बाबांचे गुरुत्व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्वीकार केले. या प्रकारे गुरुच्या महानतेला स्वयं परमेश्वर अवतारांनी स्वीकार केलेत. संपूर्ण संसार या गोष्टीला मान्य करतो. त्यामुळे दरवर्षी गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो.
अन्य देवता धर्मातील लोक गुरुला ब्रह्मा, विष्णू, महादेव तथा साक्षात परब्रह्म मानून त्यांचे पूजन करतात. परंतु परमेश्वर धर्मामध्ये गुरुला निमित्त मानून त्यांची पूजा केली जाते. यालाच पविते पर्व म्हणतात. मित्रांनो, ज्यावेळी आपण गुरुबद्दल विचार करतो त्यावेळी प्रथम प्रश्न हा उठतो की आपल्याला जीवनामध्ये गुरु करण्याची काय आवश्यकता आहे? या भारताची संस्कृती, इतिहास आणि व्यवहार बघितला तर गुरुची नितांत आवश्यकता आहे. जर आपणास कोणते साध्य प्राप्त करायचे आहे तर ते साधनाद्वारे प्राप्त केले जाते. हा या जगाचा अलिखित नियम आहे. जसे आपणास एका गावावरून वा ठिकाणावरून दुसऱ्या गावाला वा ठिकाणावर जायचे असल्यास कुठल्या ना कुठल्या वाहनाद्वारे जावे लागते. म्हणजेच हे वाहन साधन बनले जे आपणास आपल्या साध्यापर्यंत पोहोचवितात. त्याचप्रमाणे आपले साध्य जर परमेश्वराची प्राप्ती आहे तर त्यासाठी आपल्याला प्रथम साधन शोधावे लागेल. त्या परमेश्वराचा पत्ता जाणून घेण्या अगोदर आपल्याला तो पत्ता सांगणाऱ्याचे नाव जाणून घेणे गरजेचे आहे की जे आपणास परमेश्वराचा पत्ता सांगू शकेल. परमेश्वर धर्मात म्हणजे परमार्गात त्यांना अधिकरण म्हणतात. गुरुपौर्णिमेला आणि पविते पर्वाला अधिकरणांची पूजा केली जाते. त्यांना श्रद्धा भक्तिभावाने पत्र पुष्प समर्पित करणे, त्यांचा सदैव आदर करणे, त्यांची कधीही निंदा न करणे, त्यांच्या प्रती कुठल्याही प्रकारे विपरीत बुद्धी न येऊ देणे तथा त्यांची प्रसन्नता प्राप्त करणे हेच एका शिष्याचे आपल्या गुरुविषयी आद्य कर्तव्य आहे. कारण गुरु जर प्रसन्न आहेत तर ईश्वर सुद्धा प्रसन्न होतात. गुरूंकडून प्राप्त करून घेतलेले ज्ञान फलीभूत होत असते. म्हणूनच गुरूंची आपल्यावरील प्रसन्नता कायम अबाधित ठेवणे हे शिष्याचे परम कर्तव्य आहे. गुरु प्रसन्नतेमुळे विद्या कशी फलीभूत होते याची भरपूर उदाहरणे आहेत. याविषयी निगडीत महाभारतातील एक गोष्ट या ठिकाणी मी आपणास सांगतो. महाभारताचे युद्ध अंतिम टप्प्यात होते.
कौरवांच्या बाजूने फक्त दुर्योधनच हार मानायला तयार नव्हता. म्हणतात ना की रस्सी जल गई लेकिन बल नहीं गया, अगदी तसेच. त्याचप्रमाणे दुर्योधनाच्या सांगण्यावरून द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा याने रात्री गाढ झोपेत असलेल्या पांडवांच्या 5 पुत्रांना पांडव समजून मारले. जेव्हा अर्जुनाला ही बातमी कळाली तेव्हा अर्जुन क्रोधित होऊन अश्वत्थाम्याला मारण्यासाठी निघाला. अर्जुनासोबत भगवान श्रीकृष्ण पण होते. थोड्याच वेळात ते पळत असलेल्या अश्वत्थाम्याला पकडतात आणि अर्जुन व अश्वत्थामा या दोघांमध्ये युद्ध सुरू होतं. हे दोघेही भरपूर शूरवीर होते. एक गुरुचा पुत्र तर दुसरा गुरुचा शिष्य. भरपूर वेळ दोघांचे युद्ध चालत राहिले. शेवटी अश्वत्थामा अर्जुनावर ब्रह्मास्त्राचा प्रयोग करतो. दुसरीकडून प्रतिउत्तर म्हणून अर्जुन सुद्धा ब्रह्मास्त्रच सोडतो. दोन्ही ब्रह्मास्त्रांच्या टक्करीमुळे संपूर्ण ब्रह्मांड हादरतं, पूर्ण जगात हाहाकार माजतो. हे सर्व बघून महर्षी व्यास स्वतः त्या ठिकाणी पोहोचतात. महर्षी व्यास अश्वत्थामा व अर्जुन या दोघांनाही सांगतात की तुम्ही आपापले ब्रह्मास्त्र परत घेऊन टाका, अन्यथा या पृथ्वीचा विनाश अटळ आहे. हे ऐकून अर्जुन लगेच आपले ब्रह्मास्त्र परत घेतो, परंतु अश्वत्थामा आपले ब्रह्मास्त्र परत घेऊ शकला नाही, कारण त्यास अस्त्र परत घेण्याचा मंत्र माहिती नव्हता. तर तो कसा घेणार? एक म्हण आहे ना की सुटलेला तीर आणि मुखातून निघालेला शब्द परत घेता येत नाही. त्याचप्रमाणे ही अस्त्र परत घेण्याची विद्या संपूर्ण महाभारतात ना द्रोणाचार्यांना माहिती होती आणि ना कर्णाला. ही विद्या फक्त अर्जुनाजवळच होती. पण ही विद्या अर्जुनाने कशी आणि कुठनं प्राप्त केली याची सुद्धा एक आधी घडलेली चित्तवेधक गोष्ट आहे. एकदा अर्जुन शिकारीसाठी जंगलात गेला होता. भरपूर वेळ झाला पण कुठली शिकार मिळाली नाही. त्यामुळे अर्जुन थकून एका झाडाखाली बसला. इतक्यात त्याला कट कट असा आवाज ऐकू आला. त्याने आवाजाच्या दिशेने बारकाईने बघितले असता त्याला एक दृश्य दिसले. एक लाकूड तोड्या झाडावर चढून लाकड तोडत होता. इतक्यात लाकडं तोडता तोडता त्या लाकूड तोड्याची कुऱ्हाड खाली पडली. हे बघून अर्जुनाला वाटलं की आता कुऱ्हाड घेण्याकरिता त्या लाकूड तोड्याला झाडावरून खाली उतरावे लागेल. परंतु अर्जुनाला काही निराळेच दृश्य दिसले.
ती खाली पडलेली कुऱ्हाड आपोआप हवेमध्ये उडून लाकूड तोड्याच्या हातात जाऊन बसली. हे बघून अर्जुन आश्चर्यचकित झाला. अर्जुन विचार करू लागला की ही नेमकी कुठली विद्या आहे की हातातून सुटलेले शस्त्र परत हातामध्ये यावे. ही विद्या तर गुरूंनी आपल्याला शिकविलीच नाही. म्हणून त्याच क्षणी अर्जुनाने निश्चय केला की कुठल्याही प्रकारे ही विद्या त्या लाकूड तोड्याकडून आपण प्राप्त करावी. तसे अर्जुनाने म्हटले असते तर त्याच जागी तो ती विद्या प्राप्त करू शकला असता. पण अर्जुनाने विचार केला, विद्या जर प्राप्त करायची आहे तर ती प्रसन्नतेनेच करायला हवी, कारण गुरुच्या प्रसन्नतेनेच विद्या फलीभूत होत असते. इकडे तो लाकूड तोड्या त्याने तोडलेली लाकडे जमा करून आपल्या घराकडे निघाला. अर्जुन सुद्धा त्याच्या पाठीमागे त्याच्या झोपडीजवळ पोहोचला. अर्जुनाने त्या लाकूड तोड्याची आणि त्याच्या धर्मपत्नीची संपूर्ण दिनचर्या बघितली आणि अर्जुन आपल्या कामात गुंतला. अर्जुन त्या लाकूड तोड्याच्या घरचा पाण्याचा माठ रात्रीला भरून ठेवत असे. हे अर्जुनाचे नित्याचे काम होते. सकाळी जेव्हा लाकूड तोड्याच्या धर्मपत्नीला पाण्याने भरलेला माठ दिसायचा तर तिला वाटायचे की तिच्या पतीने तो माठ भरून ठेवला असेल आणि त्या लाकूड तोड्याला वाटायचे की त्याच्या पत्नीने तो माठ पाण्याने भरला असेल, असे ते दोघेही समजत होते. एक दिवस काय झाले की त्या लाकूड तोड्याची झोप रात्री 3 वाजता लवकरच उघडली व त्याला जाग आला. तर त्याला तो पाण्याने भरलेला माठ दिसला. पत्नी उठल्यावर त्याने पत्नीला विचारले की इतक्या रात्री तू पाणी भरण्याचे कष्ट का घेते? यावर आश्चर्यचकित होऊन त्याची धर्मपत्नी म्हणाली की मी थोडी पाणी भरते, मला वाटले की तुम्हीच हे माठातील पाणी रोज भरीत असता. यावर लाकूड तोड्या म्हणाला की हे काम मी तर नाही करत, मग हे सर्व करतं तरी कोण? त्यामुळे दुसऱ्या दिवशी त्या दोघांनी पाळत ठेवली तर त्यांना एक राजकुमार दिसला. त्याला बघून ते दोघेही घाबरले. म्हणून लगेचच लाकूड तोड्याने त्याला विचारले की तुम्ही कोण आहात आणि हे सर्व तुम्ही का करीत आहात? तुम्हास काय हवे आहे? दिसायला तर तुम्ही राजकुमारासारखे दिसता. तेव्हा अर्जुनाने लगेच त्या लाकूड तोड्याचे पाय धरले आणि त्याला म्हणाला की मी कुंतीपुत्र अर्जुन आहे. त्या दिवशी जंगलामध्ये मी आपणास आपल्या हातातून खाली पडलेली कुऱ्हाड परत हातात घेताना बघितली. बस ती विद्या आपण मला प्रसन्न होऊन द्यावी जी.
हे अर्जुनाचे विनम्र बोलणे ऐकून त्या लाकूड तोड्याने खूप प्रसन्नतेने ती विद्या अर्जुनाला शिकविली. बघता बघता ही गोष्ट दुर्योधनाला माहिती पडली की अर्जुनाने एका लाकूड तोड्याकडून हातून सुटलेले शस्त्र परत घेण्याची कला शिकलेली आहे. दुर्योधनाने आपल्या सेवकांद्वारे त्या लाकूड तोड्याला पकडून राजमहालात आणले. दुर्योधन त्या लाकूड तोड्याला म्हणाला की तू मोठा अपराध केलेला आहेस. तू राहतो आमच्या राज्यात आणि विद्या अर्जुनाला. ज्या थाळीत खातोस त्याच्यातच तू छिद्र करतोस. तुझा हाच दंड आहे की तू ही विद्या मला शिकव. बिचारा मरता क्या नाही करता. त्यामुळे तो जो मंत्र होता तो त्या लाकूड तोड्याने दुर्योधनाला शिकविला. मंत्राच्या तपासणीसाठी दुर्योधन त्या लाकूड तोड्याला उद्यानात घेऊन गेला आणि दुर्योधनाने तीर सोडून त्या शिकलेल्या मंत्राचा उपयोग केला, परंतु तो तीर परत नाही आला. त्यामुळे दुर्योधन फार क्रोधित झाला आणि त्याने लाकूड तोड्याला शिक्षा म्हणजे दंड सुनावला की कचऱ्याने भरलेली टोपली डोक्यावर घेऊन त्या लाकूड तोड्याने हस्तिनापूरला चक्कर मारावा. त्यामुळे तो लाकूड तोड्या ती कचऱ्याची टोपली घेऊन रस्त्याने जात असताना त्याला अर्जुनाने बघितले व हे बघून अर्जुन लगेच धावतच त्या लाकूड तोड्याजवळ आला आणि आपल्या गुरुची टोपली उचलून स्वतःच्या डोक्यावर घेतली. त्यावेळी त्या लाकूड तोड्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्याने अर्जुनाला वरदान दिले की माझ्या या विद्येपासून तुम्ही 10 पट लाभ घेऊ शकाल. आजपर्यंत तुम्ही धनुष्यातून एक तीर सोडायचे तर एकच तीर निघायचा, पण यापुढे तुम्ही धनुष्यामधून जर एक तीर सोडाल तर 10 तीर निघतील. अशा प्रकारे गुरुभक्त अर्जुनाने ती विद्या प्राप्त केली. बंधू भगिनींनो, खरे पाहता जो मंत्र त्या लाकूड तोड्याने अर्जुनाला शिकविला तोच मंत्र दुर्योधनाला सुद्धा शिकविला होता. पण अर्जुनाप्रमाणे दुर्योधनाची विद्या फलीभूत का नाही झाली? कारण अर्जुनाने स्वतःची विनम्रता आणि गुरु प्रसन्नतेने ती विद्या प्राप्त केली होती.
तर याच्या विपरीत दुर्योधनाने द्वेष, ईर्ष्या, मत्सराने आपल्या सत्तेचा उपयोग करून ती विद्या शिकली, म्हणून ती त्याला फलीभूत झाली नाही. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य असे की अर्जुनाप्रमाणे आपणामध्ये सुद्धा तशी विनम्रता हवी की ज्यामुळे परमेश्वराचे ब्रह्मविद्याशास्त्र रूपी पवित्र ज्ञान आपल्याला प्राप्त होईल. गुरुजनांप्रती आदरभाव, श्रद्धा व परमप्रीती असायला हवी, तेव्हाच आपण ईश्वराचे ज्ञान प्राप्त करू शकू. जसे मातीच्या घड्यामध्ये नदीतील पाणी भरायचे असल्यास त्या घड्याला तिरपे करावे लागते, म्हणजे वाकवावे लागते, झुकवावे लागते. अगदी त्याचप्रमाणे परमेश्वराचे ज्ञान अंतःकरण रूपी या घड्यामध्ये भरायचे असेल तर आपणास आपल्या जीवनामध्ये सदैव विनम्रता धारण करावीच लागेल. नमस्कार, दंडवत प्रणाम. मी हर्षवर्धन राऊत आपली रजा घेतो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.